हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. 1947 मधली गोष्ट. डॉक्टर RH. कुलकर्णी नावाच्या 22 वर्षाच्या तरुणाला महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या चंदगड या गावी दवाखान्यात नोकरी मिळाली. दवाखान्यात तुरळक पेशंट्स असायचे. जुलै महिना होता आणि त्या रात्री तुफान पाऊस होता. अशावेळी डॉक्टरांचा दरवाजा कोणीतरी जोरोजोराने वाजवला. दरवाजा उघडला तर बाहेर दोन गाड्या घोंगडी पांघरलेले आणि हातात लाठ्या काठ्या घेतलेली 7-8 माणसं उभी होती. काही कळायच्या आतच डॉक्टरांना गाडीत ढकलण्यात आलं आणि सुमारे 1.5-1 तासाच्या प्रवासानंतर गाडी थांबली. तिथे काळाकुट्ट अंधार. लाठीधाऱ्यांनी डॉक्टरांना एका खोलीत ढकललं आणि त्या खोलीत एक चिमणी मिणमिणत होती. खाटेवर एक तरुण मुलगी होती आणि तिच्या बाजूला एक म्हातारी स्त्री बसली होती. डॉक्टरांना तिचं बाळंतपण करण्यासाठी फरमावण्यात आलं. ती मुलगी म्हणाली, डॉक्टर, मला जगायचं नाही. माझे वडील खूप श्रीमंत जमीनदार आहेत. मी मुलगी असल्यामुळे मला शाळेत पाठवलं नाही. घरी शिकायला एक शिक्षक ठेवला आणि तो मला या नरकात ढकलून पळून गेला. गावाच्या बाहेर या दाईबरोबर मला गुपचूप ठेवण्यात आलंय. त्या मुलीनं त्यानंतर एका कन्येला जन्म दिला, पण बाळ रडलं नाही. ती म्हणाली, मुलगीच आहे ना, मरू दे तिला, माझ्यासारखे भोग तिच्या नशिबी येतील. डॉक्टरांनी आपल्या ज्ञानाचा आणि कौशल्याचा वापर करून बाळाला रडायला लावलं. डॉक्टर बाहेर येताच त्यांना 100 रुपये देण्यात आले. त्या काळी ही रक्कम खूप मोठी होती. आपलं सामान घेण्याच्या निमित्तानं डॉक्टर खोलीत आले आणि त्या मुलीच्या हातावर 100ची नोट ठेवत म्हणाले, अक्का, आपल्या किंवा आपल्या मुलीच्या जीवाचं बरं वाईट करून घेऊ नको. संधी मिळेल तेव्हा पुण्याच्या नर्सिंग कॉलेजला जा. आपटे नावाच्या माझ्या मित्राला डॉक्टर RH. कुलकर्णींनी पाठवले असं सांग, ते तुला नक्की मदत करतील. ही भावाची विनंती समज. पुढे डॉक्टरांनी स्त्री प्रसूती विषयात विशेष प्रावीण्य मिळवलं. अनेक वर्षानंतर औरंगाबादला एका कॉन्फरन्सला ते गेले असता अत्यंत उत्साही आणि तडफदार अशा डॉक्टर चंद्राच्या भाषणाने ते खूप प्रभावित झाले. डॉक्टर चंद्राशी बोलत असताना कुणीतरी त्यांना अदबीनं डॉक्टर RH. Kulkarni sir अशी हाक मारली. हे ऐकताच डॉक्टर चंद्रानं चमकून डॉक्टरांकडे पाहिलं. म्हणाली, सर, तुम्ही कधी चंदगडला होतात का? हो, पण बरीच वर्ष झाली या गोष्टीला बेटा. तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. स्वतःला सावरत ती म्हणाली, तर मग आता तुम्हाला माझ्या घरी यावंच लागेल.
डॉक्टर चंद्रा, मी तुला आज पहिल्यांदाच बघतोय. तुझं भाषण खूप आवडलं, तुझं कौतुक करायला भेटलो आणि असा अचानक घरी यायचं म्हणजे? सर प्लीज, तुम्हाला यावंच लागेल घरी. असं म्हणून डॉक्टर चंद्रा डॉक्टर RH कुलकर्णींना स्वतःच्या घरी घेऊन गेली. घरी आल्यावर म्हणाली, आई बघितलंस का कोण आले ते? डॉक्टर चंद्राच्या आईनं क्षणभर पाहिलं आणि डॉक्टरांचे पायच धरले. डॉक्टर, तुमच्या सांगण्यावरून मी पुण्याला गेले, आपटेंना भेटले, स्टाफ नर्स झाले. माझ्या मुलीला मी खूप शिकवलं. तुमचा आदर्श ठेवून तिला स्त्री विशेषज्ञ डॉक्टर बनवलं. आता आश्चर्यचकित व्हायची वेळ डॉक्टरांची होती. ते म्हणाले, चंद्रा, तू मला कसं ओळखलंस? तुमच्या नावामुळे. सतत जप चाललेला असतो आईचा. आणि डॉक्टर, तुमचं नाव रामचंद्र म्हणून हिचं नाव चंद्रा ठेवलंय. तुम्हीच आम्हाला जीवदान दिलंय. तुमचा आदर्श ठेवूनच चंद्रा गरीब स्त्रियांना निःशुल्क तपासते, चंद्राची आई म्हणाली. श्रोते हो, डॉक्टर RH Kulkarni म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या, सुप्रसिद्ध लेखिका, इन्फोसिसच्या सर्वेसर्वा असलेल्या सुधा मूर्तींचे वडील.
तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.